नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणीत 2.5 तोळे सोने, 6.5 लाख रोकडसह 1900 अमेरिकन डॉलरवर चोरट्यांचा डल्ला. पंचवटी अमावस्या स्नान करायला गेलेल्या कुटुंबाच्या घरात चोरी. कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बल्याणी येथील आस्था एव्हरसाईन या इमारतीत घरफोडीची घटना घडली असून पंचवटी अमावस्या स्नान करण्यासाठी गेलेल्या कुटुंबियांच्या घरी लाखो रुपयांच्या रोख रकमेसह सोन्याचे दागिने व तब्बल $1900 असा ऐवज चोरट्यांनी घरफोडी करून लुटून नेल्याची घटना घडली असून याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की फिर्यादी रामदीन रामआशिष गुप्ता वय 38 हे बल्याणीतील आस्था एव्हरसाईन कोऑपरेटिव्ह सोसायटी या इमारतीतील ए विंग रूम नंबर 302 मध्ये आपली पत्नी व मुलीसह राहत असून ते आफ्रिका देशात हॉटेलमध्ये कामाला आहेत. तर अधूनमधून ते आपल्या परिवाराला भेटण्यासाठी येत असतात. रामदीन रामआशिष गुप्ता हे 28 जानेवारी रोजी आपली पत्नी व मुलीसह सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नाशिक येथील पंचवटी येथे अमावस्याचे स्नान करण्यासाठी राहत्या घरास लॉक लावून गेले होते. त्यानंतर दिनांक 29 जानेवारी रोजी 7 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरासमोरील राहणारे विजय पंडित याने गुप्ता यांना घराच्या दरवाजाचा कोंडा व लॉक तुटल्याचे दिसत असल्याचे सांगितले. त्यावर गुप्ता हे लागलीच रात्री 10:30च्या सुमारास घरी पोहोचले असता त्यांच्या घराचा कोयंडा तुटलेला दिसला. तसेच घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. तसेच गुप्ता यांनी त्यांच्या बेडरूममधील ट्रॅव्हल्स बॅगमध्ये ठेवलेले तब्बल 6.5 लाख रुपये रोख रक्कम, 13 ग्राम वजनाची सोन्याची चैन, एक 7 ग्राम वजनाची सोन्याची चैन, 4 ग्राम वजनाचे कानातील सोन्याचे कर्णफुले तसेच 1900 अमेरिकन डॉलर, 1,63,000 रुपये भारतीय चलन असे एकूण 8,49,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. याबाबत गुप्ता यांनी कल्याण तालुका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल केला असून याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सुरेश कदम हे करीत आहेत. दरम्यान चोरी झाल्याच्या दिवशीचा CCTV footage मध्ये संशयित चोरटा दिसून येत असल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले. दरम्यान भर नागरी वस्तीत झालेल्या या घरफोडीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरलेले दिसून येत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.